मित्र हो नमस्कार. नांगरू स्वप्ने उद्याची या कार्यक्रमात मी Ajay Bhoir आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. मित्र हो, आज मी एका अशा विषयावरती बोलणार आहे जी गोष्ट आपल्या आयुष्यात, प्रत्येकाच्या आयुष्यात फार महत्वाची आहे, जिचं नाव मित्रांनो किंमत आहे. मग ती व्यक्ती असेल, वस्तू असेल किंवा नातं असेल, ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये किंमत ही फार महत्वाची असते. मित्रांनो, एक मुलगा असतो, तो आपल्या वडिलांकडे जातो, वडिलांना विचारतो की बाबा, माझ्या आयुष्याचं नेमकं मूल्य काय आहे, माझी किंमत काय आहे? वडील काय करतात, एक दगड देतात, त्याला सांगतात की तू उद्या बाजारात जा, हे दगड घे आणि बाजारात जा आणि तिथं बस. कोणी विचारलं ह्या दगडाची किंमत किती, तर सांगायची नाही, फक्त काय करायचं, दोन बोटे वर करायची. मुलगा तसंच करतो, दगड घेऊन बाजारात जातो. बऱ्याच उशिरानं एक म्हातारी येते, त्या मुलाला विचारते की बाबा रे, याची किंमत किती, हा दगड मला पाहिजे. आता असं म्हटल्यानंतर त्याला वडिलांनी सांगितलं असतं की आपल्याला सांगायची नाही किंमत. मग तो काय करतो, दोन बोटं वडिलांनी सांगितल्याप्रमाणे वर करतो. तर दोन बोटं वर केल्यानंतर काय होतं, ती म्हातारी म्हणते की 200 रुपये. तो मुलगा परत वडिलांकडे येतो, वडिलांना सांगतो की बाबा, हे दगड तर सामान्य आहे, पण ह्याची किंमत एका म्हातारी आली होती, तिनं 200 रुपये केली म्हणे. वडील त्याला सांगतात, तू एक काम कर, तू काय कर, तू उद्या म्युझियम मध्ये हे दगड घेऊन जा. तो मुलगा म्युझियम मध्ये दगड घेऊन जातो. म्युझियम मध्ये दगड घेऊन गेल्यानंतरही तीच परिस्थिती. एक माणूस येतो, तो म्हणतो की बापरे, हा दगड मला पाहिजे, किती सुंदर दगड आहे हा, हा मला दगड पाहिजे. तो मुलाला विचारतो ह्याची किंमत किती. मुलगा परत दोन बोटे वर करतो. तो समोरचा माणूस म्हणतो ठीक आहे, मी तुला 20,000 रुपये द्यायला तयार आहे, तो दगड मला तू दे. तो वडिलांकडे परत जातो मुलगा, वडिलांना सांगतो की ज्या दगडाचे 200 रुपये द्यायला म्हातारी तयार झाली होती म्युझियम मध्ये, त्याच दगडाचे मला आता 20,000 रुपये द्यायला तयार झालेले आहेत. वडील म्हणतात तू एक काम कर, बाजारमध्ये एक दगडांचं दुकान आहे जिथं वेगवेगळ्या पद्धतीची दगडं आहेत, तिथं तू हे दगड घेऊन जा उद्या. मुलगा परत तिकडं दगड घेऊन जातो. त्या मालकानं तो दगड पाहिला आणि मालक म्हणतो बाप रे, हाच दगड मी आयुष्यभर शोधत होतो, मला काही भेटला नाही. मला सांग ह्या दगडाची किंमत काय, मला कोणत्याही परिस्थितीत हे दगड मला पाहिजे. मग तो मुलगा परत दोन बोटे वर करतो आणि मालक म्हणतो 2 लाख.
मुलगा परत वडिलांकडे येतो आणि वडिलांना सांगतो की ज्या दगडाचे आपल्याला 200 रुपये भेटत होते त्या दगडाचे एक दुकानदार 2 लाख रुपये द्यायला तयार झालाय. मग त्याचे वडील सांगतात की आपल्या आयुष्याची किंमत ही आपल्या जागेवरती ठेवते, म्हणून कोणाच्या आयुष्यात आपली किती किंमत आहे हे आपण ओळखायला शिकलं पाहिजे. मित्रांनो, जर आपल्या पाठी एखादा माणूस किंमत करत असेल तर आपणही त्याची किंमत केली पाहिजे. जर एखादा माणूस आपल्या पाठी आपली किंमत करत नसेल तर आपण त्या माणसाची किंमत करण्यात काय अर्थ आहे? म्हणूनच तुमच्या आयुष्याची किंमत दुसरं कोणीतरी ठरवेल ह्या आधी आपली किंमत, आपली जागा आपण ओळखायला शिकली पाहिजे आणि आपली किंमत आपण ठरवली पाहिजे. जे सांगायचं होतं आता आपण ठरवायचं आहे की दगड तोच आहे, मग 200 रुपयाचा व्हायचा की 2 लाखाचा व्हायचा हे आपलं आपण ठरवायचं आहे. धन्यवाद.